हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, आज मी तुम्हाला पुढं पॅक म्हणजे बॅक नेकला हुक पट्टी, पुढं पंचकोनी गळा, पुढं काज हुक पट्टी पाठीमागं पुढं पॅक असणार असं ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर बघा, उंची 13.5 घेतलेली आहे. इथे माझ्याकडे पॅक बाजू नाही आहे म्हणून मी अर्धा इंच मार्किंग सोडून पॅक करण्यासाठी तिथून पुढं 8.5ची घडी घ्यायची आहे, पण मी इथं 8.75ची घेतलेली आहे, कारण कस्टमरनं मला थोडीशी माया जास्त ठेवायला सांगितलं, म्हणून थोडासा पाव इंच फक्त मी वाढवलेला आहे. आपलं 28 छातीचं हे ब्लाऊज आहे. चौथा भाग त्याचा 8.5 होणार आणि अर्धा इंच मी मधला जोड देण्यासाठी घेतलेला आहे, कारण इथं आपल्याला पॅक करायचं आहे. बघू शकताय शोल्डर आपली 4.5 आहे, मुंडा सुद्धा आपल्याला 4.5 घ्यायचा आहे. एक 14-15 वर्षाच्या मुलगीचं ब्लाऊज आहे, बघू शकताय तुम्ही. आणि बॉक्स तयार करून घेतलेले आहे. गळा रुंदी 1.75 किंवा 2च घ्यायची आहे. गळ्याची उंची फक्त 5.5 घ्यायची आहे. बघू शकता मी एक बॉक्स तयार करून घ्यायचा. आपल्याला पुढच्या मुंड्याला अर्धा इंचावरती मी आकार देऊन घेतलेला आहे आणि इथं आपल्याला पंचकोनी गळा ड्रॉ करायचा आहे. तर बघू शकताय मी पंचकोनीत बरेचसेच प्रकार आहेत, मी बरेचसेच प्रकार तुम्हाला माझ्या त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. म्हणून आता मी असा पंचकोनी गळा काढणार आहे. बघू शकताय तुम्ही, थोडासा दोन्ही बाजूला वक्र आहे बघा. आता 13.5 उंची आहे ही आपली, जे आपण प्रिन्सेसला पुढच्या साईडला उंची जादा घेऊन मार्किंग करतो ती उंची ऑलरेडी मी जादा घेऊन मार्किंग केलेली आहे. बघू शकताय टक्स उंची आपली 10 वरती मार्किंग केलेली आहे. इथून आतल्या साईडला 3.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. थोडासा कपडा मी फिरवून घेते. बघा, ही आपली जादाची एक्स्ट्राची अर्धा इंच उंची आहे. तुमच्या लक्षात यावं म्हणून लाईन मारून घेतले. बघा, आता इथून खाली आपल्याला सरळ एक लाईन मारून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला टक्स घ्यायचे, तुम्ही 2.25 2 घेऊ शकता. इथे मी लहानच मुलगी आहे त्यामुळे 2 टक्स 2 टाक 2चा टक्स घेणार आहे. थोडासा कपडा फिरवून घेते आणि बघा, असं आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा, इथून थोडासा असा वक्र या पॉईंट पर्यंत घ्यायचा आणि इथून असा घ्यायचा. बघा, आपला प्रिन्सेसचा पफचा आकार किती सुंदर आलेला आहे. आणि इथं जो 2 इंच वाढवलेला आहे तो इकडं 2 इंच वाढवायचा आणि इकडं 1 इंच, कारण इथलं जे शिलाई मार्जिन आहे दोन्हीचं ते इथं 1 इंच वाढवून घ्यायचं आहे. बघा, आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची. बघू शकता, इथून हे दोन्ही लाईन खाली खाली मारून घ्यायची. आता इथून थोडंसं वरती अशी तिरकी या लाईनला, इथून थोडीशी अशी तिरकी की आपण एक्स्ट्रा 2 इंच वाढवले ना तिथपर्यंत असं आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. जसं मार्किंग केलेलं आहे अगदी तसंच त्या पद्धतीने सगळं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि ह्याचा बॅकचा व्हिडिओ कोणाला बघायचा असेल तर मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. बॅक नेक सुद्धा खूप सुंदर आहे. हा आपला फ्रंट नेक फक्त कटिंग अँड स्टिचिंगचाच व्हिडिओ मी केलेला आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, तो पण सविस्तर व्यवस्थित असा सांगितलेला आहे. बघू शकता, आपलं फ्रंटचं भागाचं अशा प्रकारे कटिंग झालेलं आहे. बघू शकता, हे आपले दोन असे पार्ट तयार झालेले आहेत प्रिन्सेसचे. अगदी प्रिन्सेस कट करण्याची सोपी पद्धत आहे. काही जास्त मार्किंग वगैरे लिहून ठेवायचं किंवा घ्यायचं काही घ्यायचं नाही, डायरेक्ट असं केलं तर अजिबात गोंधळ उडणार नाही, अगदी व्यवस्थित होतो. बघा, हे आपलं मेन फॅब्रिक आहे पार्टी वेअर साडीवरचं. हे व्यवस्थित असं एक सारखं मी पसरवून घेणार आहे. कुठेही कपडा कमी जास्त होणार नाही याची काळजी घेत आपल्याला घ्यायचं आहे. आता ही आपली बाजू पॅकची बाजू आपल्याकडे आहे. इथं आपल्याला फ्रंटचा जो भाग आहे तो ठेवायचा आहे. बघू शकता, हे मार्किंग मी थोडंसं नंतर जॉईन करून घेणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, आणि असं पॅटर्न व्यवस्थित कसा ॲडजस्ट होईल तसा ठेवून घ्यायचा आहे. पण जो मेन फॅब्रिकचा पॅटर्न आहे तो बरोबर आपल्या पॅक बाजूकडेच आला पाहिजे. बघू शकताय तुम्ही, जेणेकरून काय होईल, पॅक बाजूकडे आला की आपली पॅक बाजू आहे अस्तरच्या बाजूला जोड दिला तर तो आत झाकून जाईल. त्यामुळे प्रिन्सेसचा मेन फॅब्रिक हे पॅक बाजूकडेच आलं पाहिजे.
बघा, जसं ठेवलं आहे तसं फक्त अर्धा इंच मार्जिन एक्स्ट्रा पकडून आपल्याला सगळं कटिंग करून व्यवस्थित घ्यायचं आहे. बघू शकता, हे आपली उलटी बाजू आहे. उलट्या बाजूवरती मी चॉकने टिकमार्क करून घेतलेलं आहे, जेणे उलटी सवची बाजू आपल्याला लक्षात यावी म्हणून. बघा, अगोदर आता हे अस्तरचा भाग आहे ना, हा अगोदर मी पॅक करतो. जर आपल्याला फ्रंटला बॅक हुक लुक पट्टी नको असेल तर तुम्ही ना पंचकोनी गळा किंवा पान गळा ठेवू शकता, खूप सुंदर दिसतो. आणि बॅकला हुक ठेवायचं असेल तर ब्लाऊजची डिझाईन कशी करावी हा सुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. ते पण अगदी बॅक हुकला साधीशी अशी मी डिझाईन केलेली आहे. तुम्हाला हवे असेल कुणाला तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. बघा, आता हे सवच्या मेन फॅब्रिक आपल्या सवचं ठेवलेलं आहे, त्याच्या अस्तरचा भाग उलटा सवचा ठेवलेला आहे, तो सुद्धा मी आतल्या साईडला असा पलटवून घेणार आहे. बघू शकता, अगदी व्यवस्थित अशा गळ्याला सुया लावून घ्यायच्या आणि अगदी मध्ये सेंटरला भाग ठेवत मी स्टिच करून घेणार आहे. फक्त पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला गळा स्टिच करून घ्यायचा आहे. कुठेही कपडा सरकणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, इथे कोपरा आलाय, सुई खाली ठेवली, कपडा फिरवला, कारण कपडा फार सुळसुळीत आहे. अस्तर एक बाजूला व मेन फॅब्रिक एक बाजूला होण्याची शक्यता आहे. बघू शकता, इथं आता कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवून घेतला. इथं कोपरा आला, सुई खाली घातली, कपडा फिरवून घेतला. बघू शकता, अशा पद्धतीने मी संपूर्ण गळा स्टिच करून घेतलेला आहे. जसं आपण गळा स्टिच केलेला आहे त्या लेवलला, अस्तरच्या लेवलला व्यवस्थित आपल्याला असं कटिंग करून घ्यायचं आहे. संपूर्ण गळ्याला छोटे छोटे असे कट्स देऊन घ्यायचे आहे. कोपऱ्यात तर फार आवर्जून देण्याची गरज आहे. बघा, जसा स्टिच केला तसाच आतल्या साईडला आपल्याला व्यवस्थित असं अस्तर फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि अगदी व्यवस्थित अशाला आपल्याला हाताने प्रेस करत त्याच्यावरून एकदम काठावरून अशी आपली दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अगदी काठावरून आपल्याला दाबटीप मारायची आहे. बघा, इथं कोपऱ्यात सुई खाली ठेवली, कपडा फिरवला, सेम पोझिशन मध्येच आपल्याला संपूर्ण अशाच प्रकारे गळा स्टिच करायचा आहे. अगदी टीप आपली काठावरून आली पाहिजे, कुठेही अस्तर बाहेरच्या साईडला व मेन फॅब्रिक आतल्या साईडला गेले नाही पाहिजे. असं गेलं तर गळा चं फिनिशिंग बिघडण्याची फारच शक्यता असते, त्यामुळे ती काळजी घेत असं व्यवस्थित आपल्याला जे मेन फॅब्रिक किंवा अस्तर आत गेले ते अंगठ्याने बाहेर दाबत प्रेस करत <clears throat> आपल्याला काढून त्याच्यावरून दाबटीप मारायचे. बघू शकता अगदी गळ्याचं सुंदर असं आपलं फिनिशिंग आलेलं आहे. बघा किती सुंदर असं आपला पंचकोनी गळा दिसत आहे. तसंच आता मेन फॅब्रिक व अस्तर व्यवस्थित मोठी टीप टाकून एकदम काठावरून असं आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे, कारण कपडा फार सुळसुळीत असल्यामुळे ना फार सटकतो, फार काळजीपूर्वक स्टिच करावा लागतो. किंवा तुम्ही जे कोणी नवीन असाल तुम्ही इथे सुया भरपूर लावून घेतल्या तरीही चालते. बघा आता जसं व्यवस्थित स्टिच केलेलं आहे अगदी तसंच अस्तरच्या लेवलला सगळं मेन फॅब्रिक असं कटिंग करून घ्यायचं. जेणेकरून काय आपल्या ब्लाऊजला सुंदर असं फिनिशिंग. ह्या छोट्या छोट्या टिप्स ज्या मी व्हिडिओमध्ये सांगते त्या व्यवस्थित तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला खूपच सुंदर असं फिनिशिंग येईल. बघा मेन फॅब्रिक असे अस्तर असं उलटं ठेवून घेतलेलं आहे. हा डायरेक्ट पाहिजे पण उलट्या भागावरच जोडायचा आहे. सगळीकडे सेम मार्जिन राहील याची काळजी घेत आपल्याला अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. ह्याच्यावर सुद्धा मोठी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. असेच दोन्ही पार्ट मी व्यवस्थित मारून जॉईन करून कटिंग करून घेतलेले आहे. बघा जो आपला आहे तो व्यवस्थित खालच्या साईडला ठेवलेला आहे व अस्तरचा दोन्ही भाग एकमेकावरती विरुद्ध बाजू ठेवून खालच्या बाजूने जोडायला चालू करायचं, जेणेकरून आपला टक्स पॉईंट अगदी व्यवस्थित येईल. कुठेही कपडा आपला ओढाताण करायचा नाही, दोन्ही कपडा एक लेवलला पकडत बघा मी दोन्ही टिपा दोन्ही पार्ट असे मारून घेतलेले आहे. जिथं आपला टक्स पॉईंट आलेला आहे त्या टक्स पॉईंटमध्ये सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा, मग टीप मारायची, म्हणजे जेणेकरून आपला व्यवस्थित असा पॉईंट निघेल. बघू शकता मी एक भाग असा जोडून घेतलेला आहे, असाच मी दुसरा भाग सुद्धा व्यवस्थित जोडून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही खालचा भाग सवचा ठेवला की वरचा भाग आपल्याला उलटा ठेवायचा आहे आणि असे दोन्ही पार्ट व्यवस्थित आपल्याला जॉईन करून घ्यायचे आहेत. बघा असे दोन्ही पार्ट मी एकसारखे व्यवस्थित जॉईन करून घेतलेले आहेत. त्याच्यावर सुद्धा मी अशी डबल टीप मारून घेते. बघू शकता किती सुंदर असं आपलं फिनिशिंग आलेलं आहे. बघा हे पार्ट अगदी छान आलेले आहेत. त्याच्यात तुम्ही पप्स ठेवा किंवा पप्स घातला तरीही चालेल. जे पप्स असतात ना ते घालून जरी फोटो वगैरे टाकला तरी खूप सुंदर दिसेल, पण तेवढा माझ्याकडे वेळ नव्हता, मला अर्जंट ब्लाऊज द्यायचं होतं म्हणून मी असं थोडासा विदाऊट पप्स तुम्हाला ब्लाऊज दाखवत आहे. हा आपला बॅक पार्ट आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशी आपली लटकन आहे.
तो सुद्धा मी पार्ट जोडून तयार केलेला आहे व त्याचा व्हिडिओ ऑलरेडीच आपल्या चॅनलवर मी पोस्ट केलेला आहे. ज्यांना हवा असेल त्यांनी बघू शकता. इथं सुद्धा मी थोडासा वेगळा पंचकोनी गळा ड्रॉ केलेला आहे. बघा, अशी सुंदर अशी शोल्डर जॉईन करून घेतलेली आहे. खूपच सुंदर असा आपला फ्रंटचा पार्ट प्रिन्सेसचा तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही, हा आपला बॅकनेक असणार आहे. ही आपली सुंदर अशी झुपकेदार लटकन आहे. बघू शकताय, खूपच सुंदर दिसत आहे. बघा किती सुंदर बॅक पार्ट, फ्रंट पार्ट अगदी सुंदर. इथं कप्स लावून ठेवल्यानं खूपच सुंदर दिसते. Thank you so much. भेटूया अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांच्या अगदी मन.